पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे पालघरमधून. पालघरमध्ये सर्व अठ्ठावीस जागांचे निकाल हाती आले आहेत. पालघरमध्ये युतीला बहुमत मिळून देखील नगराध्यक्ष पदापासून दूर राहावं लागलंय. नगराध्यक्ष थेट काँग्रेसमधून निवडला गेल्याने नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या उमेदवार विराजमान झालेले आहेत. सर्व अठ्ठावीसशे अठ्ठावीस जागांचे निकाल हाती आले तर वीस जागांवर युतीला बहुमत मिळाले तरी सुद्धा नगराध्यक्ष पद मात्र युतीच्या युतीपासून दूर राहिलेलं आहे आणि आता राष्ट्रवादीचा उमेदवार नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्यासह. पंकज, काय सांगाल, खरं तर एवढ्या बहुमत युतीला मिळालं, वीस जागांवर अठ्ठावीस पैकी वीस जागांवर बहुमत मिळालं तरी सुद्धा नगराध्यक्ष पद मात्र दूर राहिलं, काय प्रतिक्रिया?
निश्चितच वीस जागा ज्या आहेत अठ्ठावीस पैकी शिवसेना भाजपा युतीला मिळाल्या, बहुमत मिळालं. मात्र बहुमताच असून सुद्धा जे आहे ते बंडखोरीचा फटका कसा बसू शकतो याचं उत्तम उदाहरण आपलं विजय उमेदवार आपण त्यांच्याशी बोलणार. आपण आधी चेतना गायकवाड शिवसेनेच्या उमेदवार होत्या, आता निवडून आलेल्या आहेत शिवसेनेच्या तिकिटावरून निवडून आलेला आहात. अडचणी होत्या का निवडणुकीमध्ये निवडणूक लढताना अपक्ष उमेदवारांच्या किंवा बंडखोरीच्या?
नाही, माझ्यावर बंडखोरी कोणीच नव्हत्या, अपक्ष होत्या, पण तरी पण थोडी भीती होतीच, कारण की माझ्याबरोबर दोघी जणी होत्या, मनसे आणि राष्ट्रवादी, त्यामुळे टफ होती. खूप प्रयत्न, सगळ्यांचा खूप आशीर्वाद आहे, सगळ्यांच्या प्रयत्नामुळे मी विजयी झाली आहे. मला खूप आनंद वाटते आणि मी सर्वांना धन्यवाद सांगणार आहे. ज्याने ज्याने मला सपोर्ट केला त्यांचा सर्वांसाठी मी खूप खूप अभिनंदन आहे, कारण त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मेहनतीने मी आज इथपर्यंत आहे असं मी सांगेन. Thank you.
पुढे आता काय ठरवलेलं आहे, कारण समीकरणं सगळी बिघडलेली आहेत. नगराध्यक्ष जो आहे तो राष्ट्रवादीचा झाला आहे, नक्की झालेला, तर अडचणीच होऊ शकतो.
अडचणी नाही होऊ शकत, मी नाही सांगू शकत काय होईल ते, पण नक्कीच मी खूप मिळून सगळं काम करेल आणि खूप प्रयत्न करेल.
आपल्यासोबत भावानंद संख्या शिवसेनेचे दुसरे विजयी उमेदवार, भाजपचे बीजेपी विजयी उमेदवार, तुम्ही सांगाल समीकरणं पूर्ण बिघडलेली आहेत, बहुमत तुम्हाला मिळालं पण नगराध्यक्ष ज्याच्यासाठी सगळ्यांनी अट्टहास केला होता तो राष्ट्रवादीचा झाला.
प्रथम मी आमचे शिवसेना आणि भाजपाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद मानतो की मला त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट दिला. त्याच्याबरोबर माझ्या सहकारी चेतना गायकवाड ही चांगल्या मताने आम्ही दोघं निवडून आलो. राहिली दुसरी गोष्ट की नगराध्यक्षाच्या बाबतीत काही कारणामुळे आमची नगराध्यक्षाची सीट गेली, खूप अत्यंत वाईट.
काही कारणांमुळे म्हणजे बंडखोरीमुळे मुळे गेली हे नक्की आहे.
हे नक्की आहे, बंडखोरीचा फटका आम्हाला बसलेला आहे. तसं होता कामा नये हीच माझी पक्षश्रेष्ठीकडनं.
निवडणूक लढताना तुम्हाला पण बंडखोरीची अडचण झाली होती?
माझ्या इकडे बंडखोरी नव्हती, परंतु माझ्या समोर जे होते ते बलाढ्य होते, माजी नगराध्यक्ष होते, पण मी त्यांच्यासमोर चांगल्या मताने आणि मला पक्षाने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं महाराष्ट्र आणि देशभरामध्ये जे नाव आहे त्याच्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून निवडून दिलेलं आहे.
तिच्यात आपण पुन्हा चेतनाकडे चेतना, बंडखोरी झालेली आहे, त्याच्यामुळे अडचणी वाढलेल्या आहेत का? काम करताना पुढे अडचणी वाटतील असं वाटतंय?
आता ते मी आता लगेच सांगू शकत नाहीये काय अडचणी होतील का नाही, ते आता बघूयात पुढेच काय होईल ते.
निश्चितच आपण नगराध्यक्ष ज्या निवडून आलेल्या आहेत त्या पक्षाचे त्यांचे त्यांचे प्रतिनिधी आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुम्ही बाजी मारलेली आहे, केदार काळे आहेत आपल्यासोबत, ujjwala kale यांचे पती. तुम्ही सांगाल, बाजी मारलेली आहे, बा-, बाजी त्यांची जरी असली, आघाडी त्यांची जरी असली तरी नगराध्यक्ष तुम्ही बसवलेले आहे.
सर्वात प्रथम मी पालघरच्या जनतेला धन्यवाद देईन. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सतत पाच वेळा डॉक्टर उज्ज्वला काळेंना पालघरच्या लोकांनी निवडून दिलंय. ही सहावी वेळ आहे. मी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष आहे. आमची आघाडी होती काँग्रेस, राष्ट्रवादी, बहुजन विकास आघाडी आणि जनता दलाची आमची आघाडी होती. काय आहे, एखाद्याने चांगलं काम केलं तर जनता नेहमीच ॲप्रिशिएट करते, म्हणून आम्ही निवडून आलो. मग इथे मुख्यमंत्री प्रचाराला आले, एक कॅबिनेट मंत्री बारा पंधरा दिवस आचारसंहितेची
एकनाथ शिंदे नाव घेऊन बोले, एकनाथ शिंदे ठाण मांडून बसले होते इकडे आणि त्यांचं जे आहे ते एक नगराध्यक्ष पदासाठी त्यांची पूर्णपणे जे काही अट्टहास होता.
बसले होते. एकनाथ शिंदे असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण असतील, काही आमदार होते, काही खासदार होते, नगरसेवक होते, बाहेरचे अनेक लोक आणली, लोकांना प्रलोभनं दिली गेली, सर्व साम दाम दंडभेद वापरला. आम्ही तर कोणताच नेता आणला नाही. आमचं कॅम्पियन हे आमच्या डॉक्टर उज्ज्वला काळे हा चांगला ब्रँड होता.
पण, पण हे, हे हा जो विजय आहे तो काँग्रेस राष्ट्रवादीच्या मेरिटपेक्षा किंवा क्रेडिटपेक्षा शिवसेना भाजपातल्या बंडखोरीमुळे जे आहे ते पद तुमच्या हाती लागलं असा एकंदर त्यांचं म्हणणं आहे.
असेल, शिवसेनेत बंडखोरी का झाली हा त्या पक्षाने विचार करायला पाहिजे. कोणताही पक्ष
पण बंडखोरीमुळे ही माळ तुमच्या गळ्यात पडली आहे, तुम्ही मान्य करता?
असं होऊ शकत नाही. शेवटी आकड्याचा जरी खेळ असला, आकड्याचा जरी आपल्या इकडे खेळ होत असला तरी बंडखोरीमुळेच झालं असतं. एखाद वेळेस ते बंडखोरी शिवसेनेची होती याचा अर्थ त्यांना शिवसेनेची नाही, आमच्यातली पण काही मतं मिळाली असतील.
श्वेता पाटील राष्ट्रवादीच्या होत्या, त्या शिवसेनेत गेल्या आणि त्यांना उमेदवारी दिली. त्या जर का इथे असत्या, सबुरी घेतली असती तर हे पद मिळालं असतं त्यांना?
तो राष्ट्रवादीचा प्रश्न होता. पण नगराध्यक्ष जेव्हा महिला ओपन झालं तेव्हा डॉक्टर उज्ज्वला काळेच हे सामान्य जनाचं आणि पालघरच्या जनतेचं एक मत होतं. कारण गेली पंचवीस वर्षे त्यांना बघतात, कोणताही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. पेशाने त्या डॉक्टर आहेत, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक कामात त्या सतत असतात, त्याच्यामुळे लोकांचा फर्स्ट
नाही, पण, पण शैक्षणिक कामांपेक्षा विजयाचं मेरिट काय होतं या निवडणुकीमध्ये अगदी स्पष्टपणे विजय कशामुळे झाला आहे तुम्ही अगदी स्पष्ट सांगा.
विजय हा कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे झाला आणि जनतेच्या विश्वासामुळे झाला.
आणि शिवसेनेच्या बंडखोरीमुळे झालं.
हा, शिवसेनेची बंडखोरी झाली ती शिवसेनेचा इश्यू आहे, त्यांनी ती बंडखोरी थांबवावी, आम्हाला फायदा झालाच ना त्याचा.
त्याचा फायदा तुम्हाला झालाच. निश्चितच आपण बघतोय फायदा जो आहे तो राष्ट्रवादीला नक्कीच झालेला आहे. त्यांचा नगराध्यक्ष झाला. अ, अवघ्या तीन, अ, जे आहे त्या जागा त्यांच्या निवडून अस-, आल्या असल्या तरी त्यांनी वीस जागा निवडून आलेल्या शिवसेना भाजपा युतीला मात देऊन जे आहे तो नगराध्यक्षपदी जो आहे तो, अ, डॉक्टर ujjwala kale यांना बसवलेला आहे. अर्थात, अ, काय नक्की, अ, समीकरण रंगवली गेली विरोध सत्ताधाऱ्यांकडनं म्हणजे शिवसेना भाजपाकडनं कशा पद्धतीची रणनीती होती? अ, आपण म्हणालात एकनाथ शिंदे ठाण मांडून बसले होते, आदित्य ठाकरे भागामध्ये कंटिन्यू फिरत होते, मुख्यमंत्री स्वतः आले.
निश्चितच निश्चितच पंकज, खरं तर शिवसेनेच्या नेत्यांमधून आता नाराजीचा सूर तर उमटत आहे, तर दुसरीकडे विरोधी पक्ष नेते मात्र म्हणतात की बंडखोरीचा आम्हाला फायदा झालेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.